ओ हे बघा, पीठ एकदम तयार झालेलं आहे. थोडं थंड करणार ना याला. मस्त वाटतं बघायला, छान वाटतं. मग फ्लेवर येतोय हळदीच्या पानांचा. आणि हे बघा जास्वंदीच्या कळ्या. गुड मॉर्निंग सर्वांना. Good morning Chiko. Chiko ready झाला आहे. हे बघा वाडीची टी शर्ट आमच्या घेवडेवाडी, मागे गणाधीश. ही या वर्षीची आमच्या वाडीतली टी शर्ट आहे. आणि हे बघा अंगण वगैरे सगळं सारवलेलं आहे शेणाने आणि रांगोळी वगैरे काढलेली आहे. सो आपण आता चाललेलो आहे गणपती आणायला, है ना. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, ज्या टायमिंगची आपण वर्षभर वाट बघत होतो तो क्षण आलेला आहे, आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन. आज गणपती घरी येत आहेत सगळ्यांच्या. तर सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आज गणपती बाप्पा घरी येत आहेत आणि सगळ्यांच्या घरी खुशीचा माहोल आहे. तर चला जाऊया, चौकीमध्ये गणपती आणलेले आहेत काल, तर तिथूनच घेऊन यायचे आहेत. ताशे वाजायला लागलेत तिकडे.
आणि त्याला आम्ही डेकोरेट केले.
रात्रभर आम्ही तिथे थांबून सगळे डायमंड वगैरे चिपकवलेले. अजून थोडं बाकी आहे, बघूया घरी आणल्यानंतर.
पहलवान.
तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ए तू घाल,
दुसरा.
ए चिकू दे दादाला टी शर्ट. हे बघा पावसाचं थोडं वातावरण झालं आहे, पण पाऊस येऊ दे नको, कारण मला वाटतं गणपती पूर्ण गाजवणार आहे. हाय बाबूचे, हाय कर, हाय असं हाय. आंघोळ उंघोळ झाले एकदम तयारी सगळे, आता निवेदाची तयारी ना गणपतीच्या. काय आज मोदक आहेत ना? आज एकवीस मोदकाचा निवेद असणार आहे. चला तयारी झाली सगळी, जाऊया आता गणपती आणायला. हे बघा सगळी गडबड आहे अजून. मकर मकराचं काम अजून होत नाही आहे. गणपती बसले तरी मकराचं काम होत नाही शेवटपर्यंत, काही ना काहीतरी बाकीच राहतो. हे बघा चला जाऊया गणपती घेऊन येऊया. हे बघा इकडे वरती चौकी आहे आमची, तर चौकीमध्ये गणपती असणार आहेत. हे बघा अशी पाकाडी आहे जायला चौकीमध्ये. ओ वहिनी बरे आहेत ना? चल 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 चल. सगळ्यांचे गणपती बाहेर घेतले. आमचा कुठं आहे तो? लास्टला आहे तिकडे. सगळे वाडीतले जमलेत, आता गणपती घेऊन जातील.
अरे छत्री तिथे राहिली.
डोळ्याला पाणी.
असं घ्या तुमच्याकडे.
हा हा जा. चला सोनू पकड, चला या, चला तिकडून काही ये.
आज या वर्षीचा आमचा गणपती आहे. चला सगळ्यांनी हात लावा, सगळ्यांनी. भाऊची आरती घेऊन आहे.
बाबू ते त्यांना माहिती आहे.
हे लाईटी लावायच्या.
आता राहू दे, लाईटी लावा चला. हा ठेवू पाटावर पकड बाप्पा.
हम्म. हे हात लावा, हात लावा तिघांनी पण.
चला हात लावा सगळ्यांनी, चला ठेवा.
हे घ्या पौत से सगळ्यांना एक एक.
वरती सरळ पकड.
हा ते दांडी सरळ पकड. हे बघ, हे पौत चिकू, ते गाणं बोलतोयस ना, घे घे घे, सगळ्यांना दे चिकू. एकदम भटजी बनून आलास रे काका. आज पुजारी होतास तू? काय बोलतो? काय गेला ते. हे बघा मस्त पूजा वगैरे झाली. आता प्रसादी फक्त बाकी आहे, नैवेद्य. हे पाया पडून घ्या. तांदूळ वगैरे, तांदूळ वगैरे. चला या वर्षीच आमचा गणपती बाप्पा बघा, अशी सुंदर मूर्ती. आमची मूर्ती एकदम छोटी असते. वा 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 वा.
का लावले मला.
हा टिक्का लावा सगळ्यांनी. चला इकडे चालू आहे मोदक बनवण्याची तयारी. काय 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 घेतलंयस?
हा गुळ आहे.
काय काय घेतलंयस? इकडे बेबी गूळ बारीक करते हे बघा. आणि इकडे खोबऱ्याचा किस आणि ड्रायफ्रूट, काजू बदाम. अच्छा, आजचे मोदक जे आहेत ना, आम्ही हळदीचं पान ह्याच्या फ्लेवरमध्ये बनवणार आहोत. आणि हळदीच्या पानाचा फ्लेवर खूप छान लागतो, मोदक खायला खूप छान लागतो. तर आज तुम्हाला बघायला मिळणार आहे याच्यामध्ये आपण मोदक कसे बनवतो आहे, आणि ते पण चुलीवरचे मोदक. आचारी घामाघूम. याच्या पहिले खोबरं भाजून घेणार का
नाही, सगळं टाकायचं.
सगळं एकत्र? ओके.
तूप पण नाही.
बोट कापून कमी झाला.
आणि हात बघ कसं भाजलाय बघ.
हं?
काल
ते भाकरी पलटी मारताना
भाकरी पलटी नाही, भाकरी टाकली, पाणी टाकत होती असं, आता इकडेच गेला.
ते सगळे आठवण असते चुलीवरची, ते राहते. अच्छा, इकडे खोबरं आणि गूळ सगळं मिक्स केलेलं आहे. चला, मोदक वळायला बरीच माणसं आहेत आज. इकडे दीपा आहे, इकडे बेबी आहे. हे तो साचा पाहिजे होता ना,
काय करायचं साचा?
साच्यातले दोन तीन करूया ना. ते आहे हाय बेबी. ओके, पाणी तापायला ठेवतेस ना?
हो, पाणी थोडं टाकायला, थोडंसं टाकलं.
ओके, म्हणजे पीठ वाफवायला.
हो,
ओके.
साखर नाही मी टाकणार आहे, कारण साखर टाकतात पिठामध्ये, पण काय म्हणते का, जर पीठ उरलं ना तर मग त्याची भाकरी वगैरे करता येईल त्याच्यामुळे.
हम्म, हम्म, हम्म. ओके. आणि ही वाफवलेल्या पिठाची भाकरी मस्त एकदम सॉफ्ट असते, एकदम खायला खूप छान लागते.
हम्म.
मेन आहे ना ते मोदक, मोदकाच्या पाकळ्या काढण्यासाठी माणसं बरीच लागतात. आणि बेबी आज बघूया किती पाकळ्या काढते. हे तू बनवतेस ना मोदक? हां, अरे वा, मग काय टेन्शनच गेला आपला.
हम्म.
<laughs> चला आज चुलीवरचे मोदक. इकडे हे सारण ना, हे सारण रेडी झालेलं आहे.
हो,
आता पीठ वाफल्यानंतर मग आपण मोदक बनवायला तयार.
बनवायचं
साच्यात बनवणार की अशा हाताने काढणार आहेस?
हाताने.
हाताने. ओके, हाताने पण काढू आणि थोडे साच्याने पण काढूया. साच्यातले दिसायला छान वाटतात, पण सारण कमी असतो, पीठ जास्त असतो.
हम्म. हां.
ओके, आणि आपण हाताने बनवतो त्यात सारण वगैरे व्यवस्थित असतं भरलेलं.
हम्म, परफेक्ट असतं.
चला पाणी तापलं आहे, आता पीठ टाकून घेऊया त्यामध्ये.
अच्छा, याला कड काढतात की?
हो,
ओके, कड काढल्यानंतर मग उतरवायचं आणि थोडं थंड झाल्यानंतर मग मोदक बनवायचं.
थोडं झाकण ठेवायचं, थोडं थंड होऊन हे गरम जरा वाफ त्याला चांगली लागते ना, त्यामुळे थोडंसं ठेवायचं मग गरम.
हां, ओके.
वाफ आली का नाही?
ओ, हे बघा पीठ एकदम तयार झालेलं आहे. थोडं थंड करणार ना याला?
हां, थंड थोडं मळून घ्यायचं.
ओके, थोडं वाफ लागली पाहिजे त्याला.
हा
असं साचा आहे, असं नॉर्मली साचा आहे तो, त्याला वरनं प्रेस करायचं.
हा
पाकळ्या पाडायची गरज नाही, डायरेक्ट असं हे करा.
बंद करून ते
हम्म, पूर्ण बंद.
रेडीमेड रेडीमेड.
हां, ते मस्त आहे आणि म्हणजे मेन म्हणजे पटापट होतील.
ओके,
त्याला चम्मच नाही घेतलास?
ए बाई, तिथला चम्मच घे.
चला मोदक बनवायचं काम चालू झालेलं आहे.
ए बाबा,
बेबीने एवढा मोठा गोळा घेतला नाही, सगळा त्यात तेवढाच राहील, सारण नाही राहणार. <laughs> एवढे मोदक सगळे बनवायचे. एकवीस मोदक आहेत ना, वहिनी पण आले इकडे.
जास्त आहे जास्त आहे
ए ते हे घे.
हां
एकवीस नाही जास्त आहे.
ए
नाही, आपण नैवेद्यासाठी एकवीस, बाकी आपल्याला खायला वगैरे तेवढे जास्त बनवू आपण.
हो, ऐक, जरा चमचा दिलास तर बरं होईल.
आणि इथे ठेवलेले आहे खालती जाळी आणि त्याच्यावरती हे असे पानं,
दुसरी नाही गाडी आणली?
तुझ्यावरची
हळदीची पानं, हळदीच्या पानाचा फ्लेवर येणार मोदकांना.
ही झाली माझ्यावरची. अजून एक दुसरी याची पण आहे, ह्याची पण आहे जर्मन. त्याला फिनिशिंग येऊ दे ना व्यवस्थित.
हां, फिनिशिंग आली पाहिजे प्रॉपर एकदम. वाट लावला.
हा मस्त झालाय.
ओके, इकडे मस्त पाकळ्या आलेल्या आहेत. हाताने बनवलेला मोदक, पाकळ्या काढलेला त्याची एक
मी म्हटलं हत्ती कुठलं.
हे बघा,
हो
बेबीने व्यवस्थित तेल लावलं ना, बेबीने व्यवस्थित हे केलं ना.
हां, ते पीठ व्यवस्थित लावले नाही थोडं, हे असं बरोबर एकदम प्रॉपर एकदम भारी वाटतं एकदम.
अरे ते गेले कुठे?
हां मोदक,
हा मोदक
एकाने हे पण
हां थोडा इथे ओपन आहे, थोडं पीठ कमी झालं. आणि हे फुटतात ना लगेच, म्हणजे फुटण्याचे चान्सेस जास्त असतात.
दे दे दे
आणि जे हाताने आपण बनवतो ना,
ते सारण जर पातळ झालं ना तर ते फुटण्याची शक्यता असते.
हम्म. ओके,
ए दे मम्मा.
सारण व्यवस्थित असेल ना ड्राय तर व्यवस्थित.
ओके. बघा बेबीने मस्त मोदक बनवला एकदम परफेक्ट.
बेबी सारखाच.
नाही तो साईडने ना तुटणार आहे ते खालचं. हम्म, ते चिपकव जरा, पण त्याचं मस्त वाटतं बघायला, छान वाटतं मोदक हे बघा, पण त्याला जरा चिपकवायला टाईम जाणार.
ते अलगद काढ आणि त्याला सारणला त्याला बंद कर.
ती व्यवस्थित फिनिशिंग नाही देते, बाकी काय नाही.
हम्म, नाही सुरुवात आहे, पुढल्या वर्षी एकटीच बनवील. हे बघा असं पान लावलेलं आहे हळदीचं आणि एक ठेवलेलं आहे. ए तो झाकण काढ तिथलं सावकाश. हां, एवढे मोदक रेडी झाले आहेत, आता वाफवायला ठेवलेले आहेत. ते मेन चूल पेटली पाहिजे चांगली.
दीपा आहे.
आज किती, दोन दोन चार सहा सात आठ, आठ हाताने बनत आहेत मोदक, त्यामुळे फटाफट होतील. आणि आम्हाला इकडे भूक लागली. <laughs> मस्त असा फ्लेवर येतोय हळदीच्या पानांचा. आणि हे बघा जास्वंदीच्या कळ्या कुणी काढला? बेबीने काढला.
बेबीन काढला.
हो, किती दोन तास गेले ना, दोन तास जास्त, कारण थोडे मोदक जास्त बनवायचे होते.
किती तास गेले बेबी?
हे बघा आता रेडी झालेत. आपण मस्तपैकी ह्या पानावरती घेऊया, केळीच्या पानावरती.
शी, काळ्या काळ्यामध्ये मोस.
ओके, गणपती बाप्पांसाठी आता नैवेद्य लावूया एकवीस मोदकांचा.
माझी बेबीन बनवली.
<laughs> सगळे सगळ्यांच्या हाताचे वेगवेगळ्या आकाराचे आहेत.
प्राचीच आहे.
कुठल्या?
आम्ही ते तयार करून दिला तो.
एकवीस मोदकांचं नैवेद्य रेडी. बाबा नैवेद्य दाखवत आहेत. इथे ठेवू वरती,
बाकी काय एकवीस आहे तो वर.
इथे वरती ठेवू ना, ठीक आहे. हे बघा दुपारचा पाऊस चालू झाला आहे आणि इकडे कोंबडी सगळे आतमध्ये आले. पाऊस, गणपती गाजवतोय पाऊस.
बाबा चालायला सांगता. मावत या.
साच्यातला मोदक चिकू
बरं आलं.
काय आलं?
जीभ चावले.
साच्यातला मोदक मस्त आला.
मला नाही ते बनवता, मला नाही येत.
अ नाही, त्याला पीठ जास्त असतं आतमध्ये, सारण कमी असतं.
हम्म. मला हे येत नाही साच्यामध्ये, मला हाताचेच येतात.
हा हा, हाताचे ब- मस्त लागतं जरा खायला, चव पण लागते जरा जरा. हा घे, मोदक चांगले झालेत ना. आज बाबूचे मोदकच खाते. इथे लावून टाकायचं. हां, एकदम वरतीच लावा. अजून घ्या, अजून घ्या वरती.
काय लावताय का?
ब्लब लाईट जाते तेव्हा चार्जिंगला लगेच इथे पेटेल ना.
पण हाय कुठे ब्लड?
हाय ब्लब आहे. आता बहुतेकशे सगळे चार्जिंगचे लावलेले सगळीकडे ब्लब. लाईट गेली तरी हा आतमध्ये पण, हा लाईट गेली तरी पण कसं बरं पडतो, उजेड तरी राहतो.
हे ब्लड चार्जिंगचं आहे, हे ब्लड चार्जिंगचं आहे. पण आता तर लाईट चालू आहे ना,
आत्ता लाईट चालू आहे, चार्जिंग होतात ते ॲटोमॅटिक.
मग ऑटोमॅटिक चार्जिंग होणार.
आता ते बाहेरचं पण एक करायचं आहे हे.
कुठलं ते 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 दिले ते जॉईन करून दे.
ह्याला अजून वायर जॉईन करायचे.
बेबी,
अजून आमच्या लाईटिंगचे कामं बाकी आहेत थोडी.
माझी फणी कुठं आहे?
बाकी आतमध्ये एवढी झाले लाईटिंग, बस आहे, जास्त नको. एक आहे तिकडचा हॉलिजन, तो स्पॉटलाईट टाईप आहे, पण तो रात्रीचा फक्त लावणार, डोळ्यांना त्रास होतो त्याचा.
चल दे लवकर.
पावसाळ्यातून बघा काय मस्त निसर्गरम्य वातावरण असतं इथे बघा. आणि हे झाडं पण चांगली, पानं वगैरे बघा कसली फुललेत एकदम, म्हणजे बहर आला एकदम. झाडं वगैरे एकदम भारी दिसतात एकदम पावसातून. इकडे काहीतरी काकडी वगैरे सोडले वाटतं, काकडीची वेळ आहे, अजून काय धरले नाही, फुलं आले बघा, फुलं यायला सुरुवात झाली त्या काकड्यांना. आणि त्या गणपती भेटतात खायला. हे बघा इकडे भरपूर आलेत. काकडीचं आहे, काकडीचं पान आहे. आणि इकडे गुरु आहेत खालती वाड्यामध्ये बांधलेली. तर मस्त गणपती बाप्पा बसलेत आता घरी, सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पा बसलेत. आणि आता एकदम बोलतात ना खुशीचा माहोल. आणि संध्याकाळच्यात ना सगळ्यांच्या घरोघरी आरत्या होतात एक साईडनी. आम्हाला रात्री तरी अकरा वाजतात, साडेदहा अकरा वाजतात, ज्या साडेसहा सात वाजता आरत्या चालू होतात त्या रात्री साडेदहा अकरा वाजतात दर दिवशी. बाकी काय कुठे कार्यक्रम वगैरे असला तर थोडं लवकर होऊ शकतात आरत्या, बाकी काही नाही. तर चला हा एकंदरीत व्हिडिओ. सर्वांना पुन्हा एकदा गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि खूप छान दिवस आहेत. आपण वर्षभर वाट बघत असतो ह्या दिवसाची आणि फायनली तो दिवस आलेला आहे. आता हे सात आठ दिवस आहेत ना, कसे निघून जातील कळणार नाहीत फटाफट. आज काय आमच्याकडे पूजा पण आहे, तर ती पण सांगितले दो दोन दिवसांनी पूजा आहे, म्हणजे अजून एक दिवस त्यानंतर पूजा आहे. थोडे व्हिडिओज लेट आहेत, मी ट्राय करतो आहे. नेटवर्क नेटवर्कसाठी खूप लावून जावं लागतं. आता मी जाईल तिकडे व्हिडिओ अपलोड करायला. सो चला हा मी व्हिडिओ तेच थांबवतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल कोण नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये सगळ्यांनी लिहा गणपती बाप्पा मोरया. चला बाय बाय.